एक वेळ देवाने परीक्षा घेतली तरी चालेल, पण मुरदाड झालेली व्यवस्था, कठोर झालेली लोक आजही आपल्या अवतीभोवती असतात. अशाच निर्दयी मनाच्या माणसांमुळे एका कळीचा उमलण्याआधीच गर्भातच जीव गेला. या जीवाचे हाल इथेच थांबले नाही. मृत्यूनंतरही या जीवाला तिच्या जन्मदात्याच्या घरी जाण्यासाठी शववाहिनी मिळाली नाही. हताश झालेल्या बापाने या जीवाला प्लॅस्टिकच्या पिशवीत टाकलं आणि ऐंशी किमी एस टीने प्रवास करून गावी आणून दफन केलं.
मोखाडा येथे रुग्णवाहिका न मिळाल्याने, उपचार न मिळाल्याने एका अर्भकाचा मृत्यू आणि हालअपेष्टा सोसाव्या लागलेल्या आहेत त्यांच्या कुटुंबियांना, मातेला. नेमकं काय प्रकरण आहे आणि काय सांगाल?
मोखाडा येथील अंकिता सखाराम कंवर, वय चोवीस वर्ष, खेप तिसरी, ही माता अंबरनाथ जिल्हा ठाणे येथे वीटभट्टीवर काम करत होती व ती आमच्या पालघर जिल्ह्यामध्ये सव्वीस पाच दोन हजार पंचवीस रोजी प्राथमिक आरोग्य केंद्र खोडाळे अंतर्गत उपकेंद्र सायदे मधील जोगलवाडी येथील गावी मूळ गावी ती राहायला आली. तर ते आल्यानंतर आमच्या आशा वर्करला तिथं माहिती कळाली की इथं एक प्रेग्नंट माता आलेली आहे. पण आम्ही पुनरागमन शिबिरमध्ये त्या आशांनी त्या बाईचं रक्तदाब तिथं तपासणी केल्या असता ती तपासणी अगदी नॉर्मल होती व त्यावर तिला कुठल्या प्रकारच्या कंप्लेंट नव्हत्या. नंतर दिनांक अकरा सहा दोन हजार पंचवीस रोजी सकाळी साडे अकरा वाजता त्या अंकिताच्या पोटात दुखायला लागलं व तिचे नातेवाईक म्हणजे सासरे आशा सेविकाला परत सांगितलं की आमच्या सुनबाईच्या पोटात त्रास होतो. व ती आशा सेवा सेविका त्यावेळेस मोखाडा येथे होती आणि ती आली आणि तिने मग एकशे आठला संपर्क साधला. एकशे आठची गाडी मोखाडा ग्रामीण रुग्णालयाची गाडी आणि आशेला होती, आशा मोखाड्याची, ती यायला उशीर होता म्हणून तिने एकशे दोनवर संपर्क साधला व एकशे दोनची गाडी पण मोखाडा ग्रामीण रुग्णालयामध्ये होती. मग लोकल आम्ही हायर केले त्या आमच्या एशे आशा आणि एन एमनी व गाडी हायर करून त्या संबंधित रुग्णाला शासकीय निधीतून ती रुग्ण अंकिता हिला खोडाळा प्राथमिक आरोग्य केंद्राला घेण्यात घेऊन आलं. साडेबारा वाजता ती खोडाळा प्राथमिक आरोग्य केंद्रात उपस्थित होती, आली. तिची तपासणी केली, त्या बाईची पूर्ण सखोल तपासणी केली. तिची तपासणी केल्यानंतर तिचे डॉपलरने तिच्या पोटाची तपासणी केली, बाळाच्या ठोक्याची. तर डॉपलर तपासणी केल्यानंतर त्या बाळाच्या हृदयाचे ठोके लागत नव्हते व तिच्या प्रसूतीच्या कळा पण तेवढ्या स्ट्रॉंग नव्हत्या, पण पोटात दुखत होतं. म्हणून आमच्या डॉक्टर प्राथमिक आरोग्य केंद्राचे डॉक्टर जे उपस्थित डॉक्टर होत्या त्यांनी ग्रामीण रुग्णालय मोखाडा इथले डॉक्टर भरत महाले यांना संपर्क साधला व त्यांना सविस्तर माहिती दिली की अशा प्रकारचा रुग्ण आमच्याकडे आहे व आम्हाला पुढचं गायडन्स द्यावा म्हणून भरत महाले सरांनी त्यांना मोखाडा ग्रामीण रुग्णालय या ठिकाणी पाठवण्यास सांगितलं. मग एकशे आठची गाडी बोलवली. एकशे आठच्या गाडीमध्ये ती महिला अंकिता सखाराम कंवर व तिचे कोणी तिच्यासोबत नवरा नव्हता, कारण नवरा नवऱ्याला रेफर करायचं नव्हतं आणि नवरा म्हणला की आम्हाला इथंच करायचं, पण ग्रामीण रुग्णालयाचे वरिष्ठ डॉक्टरांनी सल्ला दिल्यामुळे आम्हाला ते रेफर करायचं होतं. पण ते रेफर केल्यावर तिथं त्या ठिकाणी ग्रामीण रुग्णालय मोखाडा येथं ती तीन वाजता एकशे आठच्या रुग्णालया रुग्णवाहिकेने सदर मातेला संदर्भित करण्यात आलं. ती त्या ठिकाणी पोहोचली. पोहोचल्यानंतर त्या तिच्यासोबत कुठले नातेवाईक नव्हते, तर डॉक्टर भरत महाले यांनी तिची पूर्ण सखोल चौकशी केली, बघितली, तपासणी केली. त्या ठिकाणी तिचे मातेचे ठोके नव्हते आणि तिला सिव्हिअर ताप पण होता. तर भरत महाले यांनी असं निष्कर्ष काढला की या मातेला पुन्हा पोटातल्या म्हणजे बाळा अर्भक मृत्यू असल्यामुळे पोट इतर तिथं गाठी पसरून त्या गाठीमुळे तिचं म्हणजे एमो एम्बोलिझम किंवा अशा प्रकारचा श्वासाला त्रास होऊन ती बाळ आई दगावू शकतं आणि या ठिकाणी व्हेंटिलेटर वगैरे ही सुविधा आपण टर्शरी केअरला रेफर करणं आवश्यक राहील. मातेचा जीव वाचवणं याकरता महत्त्व आहे, कारण बाळ तर ऑलरेडी तो इंट्रायुटेराइन फिटल डेथ म्हणजे तो बाळ ऑलरेडी अर्भक मृत्यू होता. म्हणून त्यांनी तिथून सहा वाजता मग तिचे पती आले आले व सहा वाजता ती गाडी घेऊन ते नाशिकला पोहोचले. साधारणतः आठ वाजता ती नाशिकला पोहोचली व दहा वाजून चाळीस मिनिटाला तिची प्रसूती झाली व प्रसूती झाल्यावर तर मृत बाल मुली मुलगी होती व एक पॉईंट सहा किलोग्रामचं बाळ ते बाळाचं म्हणजे मृत बाळ जन्माला आलं व जन्माला आल्यानंतर ती नाशिकला सिव्हिल हॉस्पिटल या ठिकाणी होती. तिथून मग आम्हाला असं कळतं की त्यांना शववाहिका किंवा कुठली न मिळाल्यामुळे ते अर्भक बाळाला घेऊन संबंधित पालक हे बसनी मोखाडा येथे वापस त्यांच्या मूळ गावी आले.
इकडे मोकळ्यात नेऊ ना तिला.
हा, दवाखान्यात दवाखान्यात सांगतो नाही इथं बरोबर ते कुठं नाही तर सांग हे थोडं दवाखान्यात आणि ना फुकट दवाखान्यात सांग काय नाही.
ते लहान मुलं तू आणलं का मग?
त्यांचा हा मी मी आणला.
चार बघ, ते लहान बाळ तू आणलं
हा हा, हे माझ्या बरोबर होते ना एक मंगल होती.
हम्म.
आम्ही आणला, बस नाही आणला.
काल
काल नाही, परवाच्या दिवशी.
परवा एम पी डब्ल्यू
नाही, काहीच नाही.
हे फक्त नाव नावाला ड्युट्या करतात फक्त हे.
कधी कोणाच्या मागं पण नाही, आमच्या मागं तर कधीच नाही, कधीच नाही. कोणीच बाई येत नाही मागं.
सोबत आशा नव्हती का जाताना?
आशा म्हणजे कधीच आमच्या बरोबर येत नाही. फक्त इथं गाडीत जर बसवून दिलं ना तर पुढं येत नाही, फक्त इथं बसवून देतात.
हम्म.
M P W.
या जोगलवाडी गावातील सौ अनिता सखाराम कंवर यांना दोन दिवसापूर्वी पहाटेच्या तीन वाजता प्रसूती कळा आल्या आणि त्यानंतर तिच्या मिस्टरांनी संबंधित यंत्रणेला कळवलं, त्या घरच्यांनी कळवलं, परंतु दुपारी बारा वाजता खाजगी वाहनानं त्यांना त्या ठिकाणी हॉस्पिटलमध्ये नेण्यात आलं. त्यानंतर तिथून संध्याकाळी तीन चार वाजता दुपारच्या नंतर त्यांना नाशिकला हलवलं आणि या सर्व वेळेमुळे वेळेमध्ये जो काही दिरंगाई झाली त्यामुळं त्या लहान बाळाचा त्या ठिकाणी मृत्यू झाला, ते बाळ दगावलं. त्यानंतर त्याचं मृतदेह आणण्यासाठी सुद्धा कुठलीही व्यवस्था शासनाने केली नाही. तिथल्या लोकांनी हलगर्जीपणा दाखवून ते बाळ त्यांच्या ताब्यात दिल्यानंतर त्यांनी नाईलाजास्तव त्यांना पैसे नसल्यामुळे ॲम्ब्युलन्ससाठी त्यांनी ते बाळ पिशवीत घालून बसमध्ये आणण्याचा त्यांना त्यांच्यावर पाळी आली. त्या जे मृत बाळाची जी माता आहे तिलासुद्धा काल घरी पाठवलं, तीसुद्धा बसने आली, तिलाही ॲम्ब्युलन्स दिली नाही. हा सर्व व्यवस्था कशासाठी आहे, यंत्रणा कशासाठी आहे? एवढ्या गाड्या मागच्या काळामध्ये आपण शासनाला दिलेल्या आहेत. या भागामध्ये प्रत्येक पी एस सीला एक नवीन ॲम्ब्युलन्स आपण दिलेली आहे. असं असताना सर्व व्यवस्था असताना सुद्धा फक्त अधिकाऱ्यांच्या हलगर्जीपणामुळं या कुटुंबावर ही वेळ आलेली आहे आणि अतिशय दुःखदायक हा सर्व प्रकार या ठिकाणी घडला आहे. माणुसकीला काळीमा फासणारी गोष्ट आहे, याचा निषेध करावा तेवढा कमी आहे. संबंधितांवर कडक कारवाई करावी अशी मागणी या निमित्ताने मी करतो. राज्याचे नेते रोहित पवार साहेबांनी सुद्धा याची दखल घेतलेली आहे. या कुटुंबावर त्यांनी सांत्वना करण्यासाठीच्या सर्व बाकीची व्यवस्था आम्हाला करायला सांगितलेली आहे. परंतु शासन नेहमीच मागच्या सात महिन्यामध्ये चौथी पाचवी घटना आहे. या पालघर जिल्ह्यामधला एकंदर आरोग्य यंत्रणा हीच व्हेंटिलेटर आहे असं म्हणण्याची वेळ आलेली आहे. त्याचबरोबर त्याला पोलिसांनी मारहाण केली. आपल्या पत्नीला वेळेवर उपचार करावा म्हणून त्यांनी जेव्हा काही त्यांनी तिचा आरडाओरडा केला असेल का तिला लवकर न्या, तिला त्रास होतोय, एक एखाद्या पती जेव्हा आपल्या पत्नीबद्दल ही गवया करत होता तेव्हा त्या तिथल्या डॉक्टरांनी पोलिसांना पाचारण केलं आणि दोन पोलिसांनी येऊन याला मारहाण केली तिच्या न तिच्या नवऱ्याला, मिस्टरांना. ही कुठली पद्धत आहे? म्हणजे काय अनागोंदीपणा चालला या भागामध्ये. अतिशय निंदनीय असा हा प्रकार आहे आणि संबंधित कडक कारवाई करावी अशी मागणी या निमित्ताने करतो. ज्या पोलिसांनी मारहाण केली त्यांच्यासुद्धा कारवाई करावी. मी पोलीस अधीक्षकांना त्यासाठी पत्र देणार आहे. त्यांना विनंती करणार आहे की त्या लोकांना ताबडतोब निलंबित करून या अशा पद्धतीने जर सरकार सरकार लोकांशी वागलं तर न्याय कोणाकडे मागायचा हा प्रश्न निर्माण झालेला असल्यामुळे या ठिकाणी अतिशय कडक का आणि कठोर कारवाई ज्यांनी कोणी जे हलगर्जीपणा या भागा या प्रकरणात केला त्यांच्यावर करावी अशी मागणी मी सरकारकडे करतो.